एसटी महामंडळाने सर्व प्रकारच्या एसटी बस प्रवासाच्या दरात वाढ केली आहे. हा निर्णय आज दिनांक 25 रोजी मध्यरात्रीपासूनच लागू होणार आहे. तब्बल 14.95% दरवाढ करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे लालपरी, शिवनेरी, शिवशाही बसच्या प्रवासाच्या दरात वाढ होणार आहे. या निर्णयानंतर सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री बसणार हे मात्र नक्की. एसटी महामंडळाने विधानसभा निवडणुकींच्या पूर्वी सादर केलेल्या प्रस्तावात सरसकट 18% भाडेवाढ प्रस्तावित होती. मात्र आता त्यात सुधारणा करण्यात आली असून 14.95% दरवाढीचा प्रस्ताव तयार करण्यात आलाय. निवडणूक काळात हा प्रस्ताव थांबवण्यात आला होता, परंतु आता एसटीच्या संचालक मंडळाने या दरवाढीस मंजुरी दिली आहे. आता ही नवी भाडेवाढ ही 25 जानेवारीच्या मध्यरात्रीपासून लागू होणार आहे. एसटी महामंडळाने गेल्या 3 वर्षात एसटीच्या तिकीट दरात कोणतीही वाढ केली नव्हती. मात्र आता एसटीचा प्रवास महागलाय. एसटीच्या तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. एसटी महामंडळाने भाडेवाढीचा प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवला असल्याचं काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं. यानंतर अखेर आता एसटीच्या तिकीट दरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या संदर्भातील माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे.